भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला मक्याच्या पिठापासून पिझ्झा हेल्दी. तर धना जिरा पावडर आणि कोथिंबीर घालून ही पीठ आता मळून घेऊ आणि जसं नॉर्मली आपण भाकरी बनवतो ना त्याप्रमाणे ही भाकरी थापून घ्यायची आणि तव्यावरती दोन्ही बाजूनी मस्त शेकून घ्यायची. आता तयार झालेली भाकरी ना थोडीशी जाड ठेवलेले पाहू शकता आणि पाणी लावायचं आता त्याला आणि पलटी करून घ्यायचं. पाणी का लावायचं, जर आपण पीठ थापतेवेळी पीठ लावलेलं असतं ना मग ते जेणेकरून तो कच्चं राहणार नाही. आता हे पलटी करून घेऊ आणि दोन्ही बाजूनी मस्त खरपूस भाजून घ्यायचं. एखाद्या पोकने ना होलं पाडायचं जेणेकरून तुमची भाकरी आहे ना ती फुगणार नाही. आता हे दोन्ही बाजूनी भाजून झालेले आहे. त्याच्यावरती ना पिझ्झा सॉस आहे ना ते स्प्रेड करून घेऊ. खूप त्या पिझ्झा सॉसनी खूप टेस्ट येतो आणि थोडंसं लाल तिखट भुरभुरून घ्यायचं. हवं तर तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता त्याच्यामध्ये. आणि आता घालून घेऊ ओरेगोना, त्याच्यामुळे पिझ्झाला टेस्ट येते, पिझ्झासारखी टेस्ट येते. आणि कोथिंबीर आणि भरपूर असा बारीक कट केलेलं गाजर घालून घेऊ. आणि सीझन असताना जर गाजराचा रोज एक ग्लास दूध ज्यूस पेलात ना तर डोळ्याचं आरोग्य तर सुधारतंच आणि हेल्दी तर आहेच गाजर. आणि आता त्याच्यावरती ना शिमला मिरची घालून घेऊ. शिमला मिरचसुद्धा थोडंसं तव्यामध्ये परतून घेतलेले, कारण का तर आपण ओव्हनमध्ये हा पिझ्झा ठेवणार नाही आहोत, तर तव्यामध्ये त्याला थोडंसं शेकणार आहोत म्हणून थोडंसं फ्राय केलेलं आहे. आता संपूर्ण तो लावून घेऊ शिमला मिरच आणि टोमॅटोचे स्लाईस आता लावून घेऊ. आणि खूप असं मस्त 10 मिनिटात आपण तयार होणारा हेल्दी नाश्ता आहे. कांदा भरपूर असं घालून घेऊ, वरती शेव घातलेला आहे त्याच्यावरती. आता घालून घेऊ चीज भरपूर असा. चीज घालतेवेळी मात्र कॉम्प्रोमाइज करायचं नाही, लहानापासून मोठ्यांना चीज खूप आवडतं ना, मग भरपूर असं घालून घ्यायचं. आणि हे आता तव्यावर ठेवायचं 10 मिनटं, तो पूर्ण मेंट होतो चीज. आणि आता पाहू शकता मेंट झालेले आणि पिझ्झा कटरने कट करून घ्यायचं. आणि आपला 10 मिनिटात हेल्दी नाश्ता तयार झालेला आहे. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचे विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी असेच नवनवीन पदार्थ आणीन, तोपर्यंत धन्यवाद.